कुठं रस्ता झाला, कुठं झाला नाही, कुठं गटर झाले, कुठं झालं नाही, विचारणार कोण नसल्यामुळे काय बोलू शकत नाही आपण.
स्वच्छतेच्या दृष्टीने त्यांचा कोणी हात धरायचा नाही. म्हणजे सकाळी रोज घंटा गाडी येते.
बघितलं नाही त्यांनी काय, आम्ही सांगितलं तरी काय बघताय होय ती काय बघतच नाही. बाकीचे आता अधिकारी कर्मचारी आहेत, काही काय बघत नाहीत. म्हणजे ते म्हणतात तुमचं तुम्ही बघा, अर्ज करा म्हणतात आम्हाला.
आमचा हार निवडणुकीला जाऊ द्या.
नमस्कार, मी संदीप कांबळे, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर या शहराच्या ठिकाणी आलेलो आहोत, ज्या ठिकाणी सार्वत्रिक निवडणूक, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक, नगर परिषदेची निवडणूक 2 तारखेला होणार आहे. आणि या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी एकूण 10 प्रभागामधून 20 नगरसेवकांची निवड होणार आहे. आणि इथलं अध्यक्षपद जे आहे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव करण्यात आले आहे. गेल्या अनेक दिवसापासून ह्या निवडणुका न झाल्यामुळे या ठिकाणी कोणकोणत्या नागरी सुविधांचा अभाव होता आणि कोणकोणत्या नागरी सुविधा प्रलंबित होत्या आणि त्या होणं गरजेचं असताना ह्या निवडणुकीच्या निमित्ताने येणाऱ्या उमेदवाराकडून इथल्या स्थानिक नागरिकांच्या कोणकोणत्या अपेक्षा असतील, विकासासंदर्भात कोणकोणते मुद्दे असतील, हे आपण इथल्या लोकांच्याकडून, इथल्या नागरिकांच्याकडून जाणून घेणार आहोत. मलकापूरचे ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, येणाऱ्या निवडणुकीतून त्यांना काय हवं आहे, इथल्या उमेदवारांनी त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे, कोणकोणत्या पायाभूत सुविधेची कमतरता सध्या आहे, हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
बरं.
2 तारखेला तुमच्या मलकापूर नगर परिषदेची निवडणूक आहे. येणाऱ्या निवडणुकीकडून जे तुमचे नगरसेवक तुम्ही निवडून देणार आहात त्यांनी कोणकोणत्या सुविधा या तुमच्या मलकापूरकरांसाठी केल्या पाहिजे?
त्यांनी म्हणजे सर्वप्रथम रस्त्याची कामं करायला पाहिजेत. अधिक पाण्याची जरा पाणी भरपूर असते खरं, जरा टायमिंग वाढवून द्यावी आणि रस्त्याची कामं व्यवस्थित करून गटार बिटार स्वच्छ करून मलकापूरचा विकास चांगल्या प्रकारे करावा, काहीतरी उद्योगधंदा करावा. बाकीचे इथले मलकापूरची बाजारपेठ आता बऱ्यापैकी डॉनमध्ये आलेली आहे. म्हणजे सगळे शासकीय कार्यालय, तर आपले पोस्ट म्हणा, कोर्ट म्हणा, हे सगळं बाहेरच्या ह्याच्या गावामध्ये जायला लागले. मलकापूरमध्ये आता शासकीय एकही कुठलीही राहिलेलं नाही आणि शासकीय जे काही कार्यालय असतील ती मलकापूरात आणण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळं मलकापूर बाजारपेठ आता कमी कमी प्रकारामध्ये या लागलेला आहे आणि नागरिक सगळी बाहेरच प्रकार आहे. बाजारपेठ जी पूर्वी होती ती बाजारपेठ आता राहिलेली नाही. त्यामुळं जे शासकीय जे कार्यालय असतील ती मलकापुरात आणण्याचा प्रयत्न करावा, एवढीच माझी अपेक्षा आहे आणि सगळं व्यापारपेठ वाढावा अशी आमची इच्छा आहे.
मलकापूर हे शाहूवाडी तालुक्यातलं बाजारपेठेचं 2 नंबरचं 1 नंबरचं ठिकाण आहे.
एक नंबरचं ठिकाण.
एक नंबरचं ठिकाण आहे. आजूबाजूच्या वाड्या वस्त्या, धनगरवाड्या असतील, तिथले जे जनता आहे, शेतकरी वर्ग असेल, या ठिकाणी खरेदीसाठी येतो.
येतोय.
अशा वेळेस ह्या मलकापूर नगर परिषदेकडून गेल्या काही वर्षांमध्ये त्या सुविधा त्या नागरिकांना किंवा तुमच्या स्थानिक नागरिकांना मिळाल्या का, जेणेकरून हे नागरिक त्या शहराकडे आकर्षित होतील?
तशा काय अजून गावलेलं नाही. खरं का असं होते, मलकापूर बाजारपेठ लहान असल्यामुळं अधिक ट्रॉफिकची इथे समस्या जास्त आहे. ट्रॉफिककडे लक्ष द्यावं. आपले मोठमोठे व्यापारी आपापल्या दारातनी गाड्या लावतात, त्या गाड्यांची जरा सुविधा, ट्रॉफिकची सोय केली पाहिजे. त्यामुळे व्यापारी सगळे आवर्जून येणारे व्यापारी खरेदीला त्यांना सोयीस्कर यावं असे ट्रॉफिकची पण समस्या आहे आणि ट्रॉफिक पण खुलं यावं व्यापाऱ्यांच्यासाठी, येणाऱ्या लोकांसाठी. लांबून लोक येतात, वर्षात नाही येतात मुंबईवाली, त्यांना पण गाड्या लावायला अडचण होते. तर ट्रॉफिकची पण सोय करावी आणि बाजारपेठ सगळी बाजारपेठच गजगज दिसावी.
निवडणुका जेव्हा लागल्या नव्हत्या तेव्हा या तुमच्या पालिकेवर प्रशासक होता सीओ. सीओच्या कालावधीमध्ये कारभार कसा झाला त्यांचा?
कारभार काय तसा काय झाला, काय झाला, काय झाला नाही, कुठं रस्ता झाला, कुठं झाला नाही, कुठं गटर झाले, कुठं झालं नाही, विचारणार कोण नसल्यामुळे काय बोलू शकत नाही आपण, असा विषय.
तर निवडणुका व्हाव्या, म्हणजे नगरसेवकाकडून कामं होतात का प्रशासकाचा कालावधी चांगला?
नगरसेवकाकडून होत्या, नगरसेवक हे पाहिजे नगरपालिकेला. नगरपालिकेत नगरसेवक असल्याशिवाय काय उपयोग नाही नगरपालिकेचे. त्याशिवाय आम्ही पण विचारू शकत नाही, बाबा का हे काम झालं नाही, हे काम का केलेलं नाही, आम्ही विचारणार कोणाला, असा विषय आहे इथं.
तुमच्या नगरपालिकेकडून काही व्यापार वगैरे त्रास होतो का?
नाही नाही, नगरपालिकेकडून काय त्रास नाही झालेला, हा व्यवस्थित आहे. त्यांच्याकडून नगरपालिकेकडून काही त्रास नाही व्यापारी लोकांना.
या निवडणुकीमध्ये इथं प्रमुख जे काही पक्ष असतील त्या उमेदवारांना आपण काय सांगा की बाबा काय काय महत्वाचं आहे तुमचं प्रामुख्याने मुद्दे असेल, कोणत्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार?
माझं असं मत आहे की कुठलाही पक्ष असून ते बहुमताने यावं आणि मलकापूरची अधिकाधिक हे करावं, तिने सहकार्य करून विकास करावा, काहीतरी उद्योग क्षेत्र आणावं. मलकापूर जे काही शासकीय इमारती आहे, शासकीय जे कार्यालय आहेत, उदाहरणार्थ पोस्ट, काय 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 बँका असं यावं आणि मलकापूरला उद्योग काहीतरी मिळावा आणि बाजारपेठ कायम अशी गणगणत पहिल्यासारखी जशी पूर्वी बाजारपेठ होती तशी राहावी, हेच माझी इच्छा आहे.
एक ताई आहेत, व्यावसायिक आहेत, इथले स्थानिक आहेत आणि ग्रामस्थ आहेत. महिला म्हणून या निवडणुकीकडे त्यांच्या काय दृष्टिकोन आहे, काय त्यांच्या अपेक्षा आहेत उमेदवारांच्याकडून, हे आपण जाणून घेऊ. ताई नमस्कार.
नमस्कार.
लाईव्ह मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या गावच्या नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या निवडणुका लागल्यात, महिलासाठीच आरक्षण आहे नगराध्यक्षपद. या वर्षी ज्यावेळी जे आरक्षण आहे नगराध्यक्ष होणार ही एका महिला होणार आहे.
बर.
एका महिलेनं दुसऱ्या महिलेकडे काय अपेक्षा आहे तुमच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या?
प्रथम पहिलं त्यांनी पावसाळ्यामध्ये जे पाणी गढूळ येते की नाही, ते पाणी स्वच्छ सोडलं पाहिजे.
अजून पण फोटो.
पाणी सोडतात पण लय गढूळ सोडतात, म्हणजे पाण्याचं त्यांनी व्यवस्थित विचार करावा.
पिण्याचं पाणी,
पिण्याचं पाणी स्वच्छता करणं आरोग्याच्या दृष्टिकोनातून.
ते पाणी गढूळ होते, त्यांना आजारी वगैरे पडतात लोक.
आजारी लोक पडत नाही, पण सगळं लाल मातीच येते नुसती.
पाणी पुरवठा कुठनं होतो इथून?
हे मला काय माहित नाही, पण येतंय पाणी, पण लय भरपूर गढूळ पाणी येते. त्यामुळं इतर जे आम्ही यंत्रणा आणलेली आहेत, वॉशिंग मशीन म्हणा, मोटरा म्हणा, बोरिंग म्हणा, हे त्याच्यावर ते परिणाम होतोय. तेव्हा लाल मातीचा खराब होते. जिन्सा मोठ्या मोठ्या आणलेल्या असते ते खराब होते.
स्वच्छता आहे का तुमच्या इथे?
भरपूर स्वच्छता आहे.
नगरपालिकेचे परिषदेचे कर्मचारी स्वच्छ साफसफाई, घंटागाडी
ठेवते ठेवते, स्वच्छता ठेवते. स्वच्छतेच्या दृष्टिकोनात त्यांचा कोणी हात धरायचा नाही. म्हणजे सकाळी रोज घंटा गाडी येते लोटायला, सकाळ संध्याकाळ दोन टाइम असते माणसं. बाजार दिवशी पण बाजार झाला की दुसऱ्या संध्याकाळी लगेच साफसफाई करते. स्वच्छतेच्या दृष्टिकोनात चांगलं. अशा आळा आहे. फक्त हे मार्केट जरा जर भाजी मार्केट झाले ना, त्याच्यामुळे इथल्या मार्केटला डाऊन पडले.
शुक्रवारी जरा गर्दी होती रस्त्यावरती, भाजी मार्केट नसल्यामुळं.
भाजी मार्केट विकणारी जास्त झाले पण घेणारी लपक्या कमी झाली. इकडे मार्केट गेल्यामुळे इथलं मार्केट डाऊन झालं.
तिथे मार्केटला लोक बसतात काय विकायला?
बसतात की, पण म्हणावं असं माणूस येत नाही बाजारात. पण ती काय आपल्या इथं बाहेर उघड्यावर बसायची सवय लागली आहे की नाही, त्यामुळे मार्केटमध्ये माणसं कोणी येत नाही जास्त.
पहिल्यापासून सवय लागली लोकांना बसायला.
त्यामुळे इथल्या किराणा दुकानवाल्यांना, कापडे दुकानवाल्यांना, इथली जे बाजारपेठ आहे चौकमध्ये, त्यांना सगळ्यांना धंद्यावर परिणाम झाला. आमच्या ह्या धंद्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे. शुक्रवारचा बाजार बघ एवढा मोठा भरायचा, पण आता बाजार तसा म्हणावा असं भरत नाही. का तर माणूस पब्लिक आत येतच नाही ना. दारू जास्त माणसं गाड्या करून चालल्यामुळे नाही इथे मार्केटला माणसं कोणी येत नाही. मग हळूहळू मार्केट कमी यायला, बाहेरच्या बाहेर माणूस घेते जात असं व्हायला. त्यामध्ये काहीतरी सुधारणा करता आली जेणेकरून भाजीपाल्याला रोजच्या रोज माणसं येतात की नाही, त्याशिवाय हे बाकीच्या इतरांचा माल काय खपला जाणार नाही. तर भाजीवाले पॅक बंद मध्ये तुम्ही ठेवला असेल, हे आमचं कोण घेणार? लय परिणाम झालाय त्यामुळे. भाजी मार्केट आत गेल्यामुळे ह्या धंद्यावर बाकीच्या सगळ्या धंद्यावर परिणाम झाला. त्या बाबतीत त्यांनी जरा भाजी मंडईविषयी जरा काहीतरी करावं.
काय केलं पाहिजे?
ओपन मध्ये केलं पाहिजे. आता ह्यांनी बांधले सगळं पॅक बंद बांधले, लोकांना इथं माहितच नाही भाजी आहे. अजूनपर्यंत लोकांना काय काय माहित नाही, त्यांना सांगावं लागतं की इथं मार्केट आहे, जावा तुम्ही. म्हणजे येता जाता माणसाला कसं उघड्यावर जरा दिसलं तर माणूस घेते. माणूस आता कसं धावतं झालं, माणूस थांबत नाही.
आता जरा
हा, दिसल तिथं घेते जाते पळते, जास्त आतमध्ये यायला बघा. हे बांधलंय चांगलं त्यांनी, पण आतमध्ये झालंय ते त्याला जागा व्यवस्थित योग्य वापरली नाही. योग्य ठिकाणी मेन चौका ठिकाणी ह्यांनी बांधलं असतं तर काहीतरी त्याचा फायदा झाला असता.
फायदा.
आता हे आतल्या साईडला बांधल्यामुळं चौक तिकडं बाहेर राहील, आतमध्ये कोणी येत नाही.
दवाखाने वगैरे पण नगर परिषद आरोग्य सुविधा मिळते,
दवाखाने पण हे चांगलं, सरकार दवाखाने सुविधा चांगली आहे,
महिलांना, गरोदर स्त्रियांना त्यांच्या लसीकरण वगैरे.
व्यवस्थित ट्रीटमेंट आहे. आम्ही जाऊन आलोय, स्वतः अनुभव खाल्लेला आहे. सरकार दवाखान्यात स्वच्छता पण चांगली आहे आणि जे काय तुम्हाला आजारावर त्यांनी इलाज वगैरे सगळं व्यवस्थित करते, त्याचं काय नाही. फक्त मेन पॉइंट आता सध्याला त्यांनी काय केले, पाणी गढूळ. आता आम्ही पावसाळ्यात इथं धंदा करतो नाही, मरणाचा पाऊस येतो आणि पाणी मात्र लय गढूळ येते. म्हणजे पावसाळ्यात काय होते, तुरटी फिरवून सुद्धा पाण्यात परिणाम होतो आणि मग त्यांनी वारंवार स्वच्छता हे करा म्हणते की टाक्या धुवा, हे धुवा, आणि इतर जे आम्ही मोठ्या मोठ्या साहित्य आणलेलं असतं त्याच्यावर परिणाम होतो त्या जिन्सा पाण्यामुळे आणि माणसाच्या तर आरोग्यावर होतेच ते होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, आता आमचं खाली घर आहे शिवाजी स्टेडियम, शिवाजी स्टेडियम पाशी कसं पाणी येते पावसाळ्यात नदीचं, मग त्याच्यासाठी काय तर तटबंदी करावं त्यांनी, जेणेकरून ज्यांनी RCC घरं वगैरे बांधलेली आहेत त्यांच्या घरातल्यांचं नुकसान जास्त होते आणि जे किरकोळवाल्यांचं तर काय बोलायचंच काम नाही. त्या पावसाळ्यात पूर येते, त्या पुराला काय तर त्यांनी हे केलं पाहिजे, पाण्याला वाव दुसरीकडे दिला पाहिजे व्यवस्थित, जेणेकरून कुठल्याही सामाजिक माणसांचं काही नुकसान नाही झालं पाहिजे, कुणीही असू दे तिथं.
पावसाळ्यात नुकसान झालं.
मोठी लोक पुरामध्ये त्यांना पाण्याचं झालं. ह्या वर्षी सगळी म्हणत होते बेफाम पाऊस आहे आणि पाण्याला पूर येणार नाही, पण ह्या वर्षी पूर आलेला नाही. पण त्यांनी काय केलं आम्हाला काय माहित नाही, खरं आलेलं नाही. पण खाली जे आहे की नाही पूर्ण ग्राउंड हे सगळं पाण्यात असतं.
का नगरसेवक जे येतील, काय वाटते कुणाला तुम्ही?
साहेबांनी आमच्या गावात भरपूर सुधारणा केलेली आहे, त्यांचंच यावं असं वाटतंय आम्हाला. आमच्याच घरातला एक सदस्य आमचा दीर उभारणार आहे, त्यामुळे आम्हाला वाटते की त्यांनी यावं, कारण का ह्या गल्लीचे तर इथल्या इथल्या चौकातली तर भरपूर सुधारणा होण्यासाठी वाटते आम्हाला. नगरपालिकेच्या लोकांचा पण सगळ्यांना सपोर्ट आहे आमचा, आम्हाला पण आहे, आम्ही पण त्यांना देऊ. आणि नगरपालिकेचे लोक आम्ही जेव्हा काय काय सांगितलं केलं तर ऐकतात, काय पण सांगितलं तर ते म्हणजे कानाडोळा करत नाही, करतात काम.
गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी ते व्यवसाय करतात आणि व्यवसायाच्या माध्यमातून त्यांचा आपला इथे उदरनिर्वाह करत असतात. आता नगरपालिकेच्या या व्यावसायिकांना कोणकोणत्या सुविधा आहेत, त्यांच्या काय अडचणी आहेत, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
आपण इथे कधीपासून इथे व्यवसाय करता?
मी आता जवळजवळ 40 वर्ष झाले इथे व्यवसाय करतोय. 40 वर्ष झाले व्यवसाय करतोय. मग त्यातली आता 23 ते 27 वर्षे गाड्यात आहे. पुढं
किती आहे भाडं वर्षाला?
भाडं 750 रुपये महिना.
म्हणजे 8,000-8,500 वर्षाला.
हा,
बरं, ह्या तुम्हाला व्यवसाय करताना काय अडचण आहे सध्या?
बाकीचं काय अडचण येत नाही तो, फक्त काय हे तुमचं काय काय कार्यक्रम असलं, गाडी हलवा, काय गाडी परत आणून लावा, मग त्याला डोक्याचा ताप येतोय, ते सगळे काढायचं आणि गाडी हलवायचं, मग ते किती ताप होतोय सगळा, त्यामुळे तेवढं नको. आणि दुसरी गोष्ट काय, लाईटची काय सोय केलेली नाही.
लाईट पाण्याची सुविधा?
ते मुव्हेबल हे आहे ना, गाडी आहे आमची, त्यामुळे लाईट ते देऊ शकत नाही आम्हाला.
बर,
मग त्यासाठी आम्ही इन्व्हर्टर घेतला आहे, इन्व्हर्टर आहे आमचा. मग लाईटची सोय नाही
लाईटीची सोय नाही झाली पाहिजे.
झाली पाहिजे, पण कोणाला सांगायचं की झाली पाहिजे, राहिली पाहिजे, हे सगळं मान्य आहे हो, पण कुणी त्याच्यात लक्ष द्यायचं असं नाही.
उमेदवारांनी, स्थानिक नगरसेवकांनी
काय स्थानिक नगरसेवकाने उमेदवार घेतले तर ते तेवढ्या पुरतंच हो असं आहे. मग
वाहतुकीचा त्रास होतोय का?
वाहतुकीचा त्रास काही नाही, ते आपल्या म्हणून तिकडे जातात, आम्ही इकडे बसतो. आणि वाहतूक थांबली तर आम्ही लगेच त्यांना कन्फर्म करतो, बाबा गाडी हलवा.
20 नगरसेवक आहेत, 10 प्रभाग आहेत. सर्वसाधारण महिलेसाठी अध्यक्षपद राखीव आहे. गेल्या अनेक दिवसापासून निवडणुका नसल्यामुळं प्रशासनाच्या काळामध्ये, शिवच्या काळात काय काय कामं झाली आणि ते आता होणं गरजेचं असं मला वाटतं.
काय सगळी झालेली आहेत जवळजवळ कामं. फक्त स्वच्छता, फक्त जरा संडास बाथरूम वगैरे इकडे तिकडे घाण असते, ते जरा स्वच्छ केलं पाहिजे बस, बाकी काय नाही. बाकी सगळं झालेलं आहे.
हे केलं पाहिजे.
सार्वजनिक शौचालय आहे का?
आहे.
माणूस शौचालय स्वच्छ राहिलं पाहिजे.
शौचालय आणि मुतारी वगैरे आहे, हे सगळं स्वच्छ झालं पाहिजे. निदान एक दोन दोन दिवसाने, तीन तीन दिवसाने स्वच्छ झालं पाहिजे, एवढंच. बाकी काय मागणी नाही.
रस्ते वाहतूक वगैरे, वाहतुकीचा प्रश्न आहे का?
सगळे ते सगळं चांगलं आहे, काय नाही. कुठे वाहतुकीत कोंडी वगैरे काय होत नाही. सगळं मेन रोड वगैरे सगळे झालेले आहे, डांबरीकरण सगळं झालेलं आहे. काय शिल्लक काय असं राहिलेलं नाही, सगळं झालं.
पर्याय येणाऱ्या उमेदवारांना कोणकोणत्या तुमचे नागरिक म्हणून त्यांना सांगा हे कामं तुम्ही करून घ्यावीत प्रामुख्याने जनतेसाठी, जे काय तुमच्या मतदान मागा येतील असे लोकांना काय काय जनतेचं काय समस्या आहे ते करायला पाहिजे असं.
काय आता राहिलेलंच नाही आहे. काय आता सांगायचं?
पाणी पुरवठा, पिण्याचे पाण्याचे, दवाखाना, नगरपालिकेचा, नगर परिषद दवाखाना आहे का व्यवस्थित?
पाणी पुरवठा अगदी व्यवस्थित, सगळं सगळं आहे व्यवस्थित. दवाखाना आहे, हा, डॉक्टर वगैरे, औषध पाणी सगळं आहे व्यवस्थित.
डॉक्टर, औषध पाणी?
अडचण काय नाही.
मावशी मुद्दा स्वच्छतेचा काहीतरी मुद्दा आहे.
काय सांगू?
स्वच्छतेचा इकडे इकडे आहे सर, इकडे इकडे.
नाही, ते स्वच्छतेचा वगैरे काय असलं सांगा.
हा. इकडे बघा.
मलकापूरच्या भाजी मार्केटचं संडास बाथरूमची स्वच्छता व्हावी नेहमी.
महिलांना, तुमच्या व्यावसायिकांना या जायला
महिला हा. आम्हीच म्हणलं आपलं एखादा लेखी अर्ज देऊन आपलं स्वच्छता व्हावी म्हणून करणार होतो, पण आता तुम्हीच आला म्हणलं तर तुमच्यावर बोले.
सीओने इतके मग कधीपासूनचा हे प्रॉब्लेम आहे? कालपासूनचा आहे का यो?
नाही नाही, अगोदरच आहे हो प्रॉब्लेम. आता बॉडीचा नाही ना,
नाही, पण सीओ होता की जागेवर?
पण तिकडं आता काय आम्ही
सीओ साहेब नव्हते का जागेवर?
आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही गेलो नाही हो.
त्यांच्यापर्यंत गेलो नाही.
आहेत आता बॉडी करते असं आणि कशाला जाण्यात भाग पडा.
बॉडी नव्हती तेव्हा. आता लागली निवडणूक, आता बॉडी येणार.
आता बॉडी
अगोदर सगळं सीओ साहेबांच्या ताब्यात होतं.
तरी पण
शिवसाहेबांच्या यांच्याकडे लक्ष नव्हतं का?
त्यांच्यापर्यंत तक्रार गेली तर लक्ष राहणार ना.
दोन्ही ठिकाणचा चार्ज आहे हो, पन्हाळ्याचा आणि त्यामुळे दुर्लक्ष आहे.
दोन्ही करता चार्ज आहे तिकडे.
पण एकटे शिवसाहेब नाही, हाताखाली अधिकारी लोक आहेत, विभागीय अधिकारी आहेत, वॉर्ड अधिकारी आहेत, त्यांनी काय बघितलंय का?
बघितलं नाही त्यांनी. काय आम्ही सांगितलं तरी काय बघताय होय तेव्हा? ती काय बघतच नाही. बाकीचे आता अधिकारी कर्मचारी आहेत, काही काय बघत नाहीत. म्हणजे ते म्हणतात तुमचं तुम्ही बघा, अर्ज करा म्हणतात आम्हाला. मग आता आम्ही आता अर्ज करायला आम्ही पण धंद्यात कुठं वेळ रिकाम असतो, म्हणून आम्ही म्हणलं आता सगळ्यांना करूया आता एक दिवस. बोललो मी तसं.
पण आता येतं निवडणूक लागते, तुम्हाला आता अर्ज करायची पण गरज नाही.
नाही होय.
उमेदवाराला आल्यावर सांगणार काही सगळं?
सांगणार की, सांगणार की हक्कानं.
काय काय सांगणार?
आमच्या सगळ्या समाजाच्या उमेदवार सोडवतात हे इथले येणार उमेदवार. आम्ही शिवून पण राहतच नाही.
मग आता इतके दिवस नव्हते त्यामुळे अडचणी होते या. आता निवडणूक यायला तुमचं सगळं सगळं नगर परिषद निवडणुकानिमित्तानं येणाऱ्या उमेदवारांनी कोणकोणती कामं केली पाहिजे तुमच्या गावात?
हा, सगळे काम होतं आमचं.
स्वच्छता करा, व्यवस्थित राखा, टापटीप करा सगळं, बस एवढं.
तुमचं हाराज दुकान आहे.
आमचा हारा दुकान आहे. आमचा हार निवडणुकीला जाऊ द्या, बस करा.
निवडून आलेले उमेदवारांना काय सांगणार?
निवडून उमेदवार आपलं हार आपला त्यांनी देऊन टाकायचं.
3 तारखेला तर काय ऑफर आहे का तुमची हाराची?
हा, आधी आधी नसते कधी.
निवडून आल्यानिमित्त 100 रुपये हार 40 रुपयाला हा.
असं काय नसते ते. काय तसं काय नाही. ती काय निवडून येणार ते दुसरीच घालते ते तो ते कत्तो घालतोय तो. तुम्ही नेणार की तुम्हाला कसला घेणार ते तुमचं तुमचं राहते ना.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.